नमस्कार. बीडच्या मस्साजोग हत्याकांड प्रकरणातील संशयित आरोपी वाल्मिक कराड आणि मंत्री धनंजय मुंडे यांचं सख्य आता लपून राहिलेलं नाही. खुद्द पंकजा मुंडे यांनी देखील वाल्मिक अण्णांशिवाय धनंजय मुंडेंचं पान हलत नाही असं सांगितलं होतं. मुंडेंच्या स्वतःच्याच घरातून असं वक्तव्य आल्यानं विरोधकांना त्याचं आयतं कोलीतच मिळालं. खरं तर वाल्मिक कराड हे या प्रकरणातील एक हिमनगाचं छोटंसं टोक आहे आणि आतापर्यंत या प्रकरणानं घेतलेली वळणं पाहता आता धनंजय मुंडे हे या प्रकरणातून सही सलामत बाहेर पडणार आणि सरते शेवटी हे प्रकरण वाल्मिक कराडवरच शेकणार असं एकूण चित्र आता सध्या तरी दिसत आहे. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं Choutha sthambh या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर या नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या लहानपणी तुम्हीही ती ऐकली असेल. एका भल्या मोठ्या हौदामध्ये एका माकडीनीला आणि तिच्या पिल्लाला सोडण्यात आलं. थोड्या वेळानं त्या हौदामध्ये पाणी सोडण्यात आलं. हळूहळू पाणी वाढत गेलं. जसजसं पाणी वाढत जाईल तसतसं माकडीनीला आपल्या पिलाची आणि स्वतःच्या जीवाची भीती वाटायला सुरुवात झाली. सुरुवातीला पाणी गुडघ्यावर आलं आणि पाणी गुडघ्यावर येताच माकडीनीनं आपल्या पिलाला कडेवर घेतलं. पाणी हळूहळू वाढत गेलं आणि पाणी गळ्यापर्यंत आलं. पाणी माकडीनीच्या गळ्यापर्यंत येताच माकडीनीनं आपलं पिल्लू थेट आपल्या खांद्यावर घेतलं. इकडे दुसऱ्या बाजूला पाणी वाढतच होतं आणि सरते शेवटी माकडीनीनं पिल्लू आपलं डोक्यावर घेतलं. पाण्याचा वेग कमी होत नव्हता आणि शेवटी पाणी माकडीनीच्या नाकातोंडात जायला सुरुवात झाली आणि त्याचवेळी माकडीनीनं क्षणाचाही विचार न करता ते पिल्लू डोक्यावर थेट आपल्या पायाखाली घेतलं आणि माकडीन त्या पिलावर उभी राहून तिनं आपला जीव वाचवला. मंडळी, या सगळ्या गोष्टीमधून तुम्हाला एक गोष्ट नक्कीच कळली असेल की आता कोण कुणाचा जीव वाचवणार आहे. मंडळी, या सगळ्या गोष्टीचा मतितार्थ एकच आहे की आता धनंजय मुंडेंच्या पाणी नाकातोंडात जायला सुरुवात झालेली आहे आणि त्यातूनच ते आता जसं माकडीनीच्या नाकातोंडात पाणी जायला सुरुवात के झाल्यावर तिनं जे कृत्य केलं तसंच आता धनंजय मुंडे करणार की काय अशी शंका या निमित्तानं उपस्थित व्हायला लागलेली आहे. नऊ डिसेंबरला हे हत्याकांड झालं. सुरुवातीपासूनच या हत्याकांडामध्ये वाल्मिक कराडचं नाव घेतलं जात होतं. मात्र वाल्मिक कराडचं बडप्रस्थ पाहता आणि त्याचा राजकीय वरदहस्त पाहता पोलीस यंत्रणा सबळ पुरावे अभावी वाल्मिक कराडपर्यंत पोहोचू शकत नव्हती आणि याचाच गैरफायदा घेत वाल्मिक कराड खुलेआम बीडमध्ये फिरत होता. अगदी सोळा डिसेंबरच्या मंत्रिमंडळ शपथविधीच्या वेळी देखील वाल्मिक कराड हा नागपूरमध्ये हजर होता असं बोललं जात आहे. त्यानंतर मात्र या प्रकरणानं वेग घेतला. सलग पंधरा दिवस तो देवदर्शन करत हिंडत होता आणि शेवटी एकतीस डिसेंबरला तो पुण्यामध्ये पोलिसांना शरण आला. त्यानंतर तपासाची चक्र वेगानं फिरली आणि इतर सातही आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आणि त्यानंतरच वाल्मिक कराड संबंधी काउंटडाऊन चालू झालं. त्यानंतर अवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव आलं आणि मस्साजोग हत्याकांड प्रकरण याचा एक एक धागा जुळत गेला आणि सरते शेवटी वाल्मिक कराडवर मकोका लागला. या प्रकरणात हे सगळे आरोप धनंजय मुंडे यांच्यावर होत असताना ते पूर्णपणे शांतच राहिले. ना त्यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला ना पीडित कुटुंबाची भेट घेतली. सुरेश धस, संदीप क्षीरसागर, मनोज जरांगे हे हे सर्व नेते धनंजय मुंडे यांचाच या प्रकरणात सहभाग असल्याचं ओरडून सांगत होते. मात्र तरीही धनंजय मुंडेंनी या सर्व प्रकरणावर मौन बाळगण्याचं पसंत केलं. त्यानंतर मात्र वाल्मिक कराडला मकोका लागला आणि वाल्मिक कराडच्या समर्थकांनी प्रति आंदोलन उभारलं. परळीमध्ये जाळपोळ केली, परळी बंदची हाक दिली आणि त्यानंतर धनंजय मुंडे खडबडून जागे झाले. त्यांनी थेट अजित पवारांची गाठ घेतली. अजित पवारांशी चर्चा केल्यानंतर ते थेट छगन भुजबळ यांच्या भेटीला गेले. छगन भुजबळांशी त्यांनी चर्चा केली आणि त्यांनी तडक परळी गाठली. रात्री उशिरा ते परळीत दाखल झाले आणि पहाटे पहाटे त्यांनी कराड कुटुंबियांची भेट सुद्धा घेतली असं सांगितलं जातं. अजितदादांशी झालेल्या चर्चेनंतर संपूर्ण पक्ष हा धनंजय मुंडे यांच्या पाठीशी असल्याचं दिसलं आणि त्याच पद्धतीनं स्वतः अजितदादा यांनी देखील या प्रकरणातील सर्व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे असं जाहीरपणे वक्तव्य केलं. त्यानंतर काल परवाच धनंजय मुंडे यांनी देखील अजितदादांच्या सुरात सूर मिसळून या प्रकरणातील सर्व आरोपींना कठोर शिक्षा करा अशी जाहीर मागणी केली. त्यामुळे अजित पवारांनी नक्की धनंजय मुंडेंना कोणता कानमंत्र दिला हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. या संपूर्ण प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रतिमा तर मलिन झालेलीच आहे, परंतु आता त्यातून थोडंसं सावरण्यासाठी अजितदादा नक्कीच चाचपणी करत असणार आहेत आणि त्यामुळेच या प्रकरणातील दोषींना तर शिक्षा झालीच पाहिजे, परंतु त्याचबरोबर या प्रकरणापासून धनंजय मुंडेंना अलिप्त कसं ठेवता येईल याचीही चाचपणी अजित पवारांनी नक्कीच केली असणार. सध्या अजित पवारांना धनंजय मुंडेंना एकाकी सोडणं चालणार नाही. त्याच पद्धतीनं मराठा आणि ओबीसी या दोन्ही समाजाला न दुखावता या प्रकरणाचा सुवर्णमध्य देखील अजित पवारांना काढावा लागणार आहे. मराठवाड्यातील बहुतांश वंजारी समाज हा धनंजय मुंडे यांच्या पाठीशी आहे, त्यामुळे धनंजय मुंडेंना सध्या तरी अजित पवार यांना बाजूला करणं शक्य होणार नाही. मात्र या प्रकरणातील रोज रोज नवनवीन होणारे खुलासे पाहता आता पाणी हे धनंजय मुंडे यांच्या नाकातोंडात शिरू लागलेलं आहे. त्यामुळेच धनंजय मुंडे या प्रकरणातून स्वतःला वाचवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे आणि आणि सरते शेवटी हे प्रकरण वाल्मिक कराडवरच येऊन थांबणार हेही सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे. अजित पवारांशी धनंजय मुंडे यांची झालेली भेट आणि त्यानंतर शिर्डीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं झालेलं अधिवेशन या दोन्ही नंतर धनंजय मुंडे यांच्या देहबोलीमध्ये फार मोठा फरक पडलेला आपल्याला जाणवतोय. तुम्ही मला चक्रव्यूहात फसलेला अभिमन्यू समजू नका, मी अर्जुनाच्या अनेक नावापैकी एक नाव असलेला धनंजय आहे, हे त्यांचं वाक्यच खूप काही सांगून जातं. या प्रसंगी मला भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांची एक कविता आठवते. राह कौन सी जाऊ मैं चौराहे पे लुटता चील, प्यादे से पिट गया वजीर, प्यादे से पिट गया वजीर. वाजपेयींच्या या कवितेमध्ये प्याद्याकडून जरी वजीर पिटला असेल तरी प्रत्यक्ष या प्रकरणामध्ये मात्र वजीर हा अतिशय सावध आहे, त्यामुळं तो प्याद्याकडून निश्चितच पिटणार नाही. वाल्मिक कराड हा एकमेव असा प्यादा आहे की ज्याच्या माध्यमातून यंत्रणा धनंजय मुंडेंपर्यंत पोहोचू शकतात आणि हेच ओळखून धनंजय मुंडेंनी आपली खेळी पुढे चालू केलेली आहे. शेवटी राजकारण हा एक बुद्धिबळाचाच खेळ आहे आणि इथं प्याद्यांसाठी वजिरांचा बळी दिला जात नाही हेही तितकंच खरं आहे.